ताडपांगरीत दैठणा पोलिसांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. भीम अनुयायांवर खोटे गुन्हे दाखल करून केला करेक्ट कार्यक्रम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशींना पंडित टोमके यांच्यासह भीमसैनिकांनी दिले निवेदन. दैठणा पोलिसांना निलंबित करा, अन्यथा बायका पोरांसह करणार आमरण उपोषण. दैठणा पोलीस म्हटलं की सेटलमेंटचे बादशहा. होय, हे अगदी खरं आहे. 28 एप्रिल रोजी संविधानाचे जनक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्या जयंतीच्या मिरवणुकीत समाजकंटकांकडून गालबोट लागणार यांची पूर्वकल्पना सुद्धा दैठणा पोलिसांना दिली गेली नव्हती. परंतु पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात न घेता ओव्हर कॉन्फिडन्स बाळगला. मिरवणूक पूर्ण गावात फिरून आली आणि हनुमान मंदिराच्या जवळ पूर्ण नियोजन करून हल्लेखोरांनी दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या गर्जना देत महाऱ्यांना दगडाने ठेचा आणि खल्लास मारा असे आवाहन करत दगडाचा मारा केला. भीम अनुयायी रक्तबंबाळ झाले. मारेकऱ्यांना विरोध करणे हा गुन्हा आहे का? सर्वच भीम अनुयायांनी पोलिसांना सहकार्य केले. चार चाकी वाहन फोडले, संयम बाळगला, गाडी जाळली तरीही संयम बाळगला, रक्तबंबाळ करून सुद्धा संयम बाळगला आणि दैठणा पोलिसांनी मात्र बिनअकलीचे तारे तोडले. त्यांनी 307 सारखा गुन्हा दाखल केला नाही. गाडीतील पर्स लंपास केला, रॉबरीचा गुन्हा दाखल का नाहीत केलात? उलट ज्यांच्यावर अन्याय झाला, ज्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिला नाही, दैठणा पोलिसांना सहकार्य केले आणि उलट दैठणा पोलिसांनी भीम अनुयायांवरीच IPC 353, 143, 323, 147, 148, 332, 336, 323, 427, सार्वजनिक वाहनांचे नुकसान करणे कलम 3 नुसार गुन्हे दाखल केलेत. पण भीम अनुयायांना गोड बोलून दैठणा पोलिसांनी काटाच काढला. दैठणा पोलिसांनी भीम अनुयायांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावेत आणि दैठणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बंदखडके, उपनिरीक्षक सूर्यवंशी, उपनिरीक्षक व शासकीय फिर्यादी बन्सी मुलगीर व महिला पोलीस निरीक्षक नरवाडे यांना तात्काळ निलंबित करावे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष पंडित टोमके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक परदेशी यांना निवेदन दिले.
खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्या. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे निलंबन न केल्यास सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर 20 मे रोजीपासून बायका पोरांसह आमरण उपोषण करणार, असा इशारा रिपब्लिकन पार्टी इंडियाचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके, वैजनाथ टोमके, रमेश टोमके, धम्मरक्षित टोमके, धम्मपान कांबळे, मधुकर कांबळे, परमेश्वर कांबळे, संतोष निवृत्ती टोमके, रामधन कांबळे, बाळासाहेब कांबळे, भारत झराडे, किसन तुपसमुदर, प्रकाश टोमके, मुंजा पवळे, सुनील कांबळे, साहेबराव कांबळे, कारभारी कांबळे आदींनी दिला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव टोमके व बाळासाहेब कांबळे यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. दैठणा पोलीस आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व ताडपांगरी येथील बौद्ध समाजाच्या वतीने जाहीर निषेध. प्रिय बांधवांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती रितसर परवानगी घेऊन आम्ही ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी इथे काढली होती आणि ती मिरवणूक यशस्वी होऊन परत होत असताना या दैठणा पोलीसचे PSI बंद खडके आणि सूर्यवंशी व मुलगीर यांच्या आशीर्वादानं ताडपांगरी येथील जातीवादी गावगुंडानं आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीवर दगडफेक करून, आमच्या वाहनाला जाळपोळ करून आमच्या महिला पुरुषावर अन्याय अत्याचार केला आहे. दगड डोके फुटलेत. असा भयानक अत्याचार आमच्यावरच होऊन या दैठणा पोलीस स्टेशनचे बंदखडके आणि मुलगीर आणि सूर्यवंशी यांनी आमच्यावर त्या पोलीसनं होऊन खोटे गुन्हे दाखल केले. ते गुन्हे परत घेण्यासाठी आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून निवेदन दिले असून SP साहेबांनी आमच्याशी प्रत्यक्ष चर्चा केली आणि चर्चा अंती निर्णय घेऊ असं सांगितले. तसेच जिल्हाधिकारी साहेबांनीसुद्धा आमच्यासोबत चर्चा करून या प्रकरणात योग्य तोडगा काढून आपल्यावर गुन्हे जे दाखल केलेत, ते खोटे गुन्हे दाखल केलेत, ते गुन्हे वापस घेण्यासंबंधानं SP साहेबाला कळू असं जाहीर केलं असून या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करणं अन्याय, खूप अन्याय अत्याचार करणारे हे PSI Bandkhadke, Suryavanshi यांना तात्काळ निलंबित करावं आणि आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे परत घ्यावे अशी या ठिकाणी आम्ही विनंती करीत आहोत.
जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंद खडके आहेत, बाकीचे जे काही पदाधिकारी आहेत सूर्यवंशी यांच्यावरतीच ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे कायद्याचा गैरवापर आणि कर्तव्यात कसूर कलम ॲक्ट 4नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो. तो गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या गवई गटाच्या माध्यमातून मागणी आहे.
आता सन्माननीय जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक परदेशी महोदय गोरगरीब भीम अनुयायांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेऊन त्या दैठणा पोलिसांना निलंबित करतात की मग भीम अनुयायांना आमरण उपोषण करण्याची वेळ आणतात, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. परभणीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, परभणी.